नमस्कार, मी करिश्मा आणि आपण पाहत आहात सिद्धेश्वर वार्ता न्यूज. सिद्धेश्वर वार्ता न्यूजच्या बातमीपत्रामध्ये आपल्या सगळ्यांचे अगदी मनापासून स्वागत.
का जो हिस्सा आया वो साढ़े छप्पन गुंठा सबने अपनी जगह बेच दी उनको. और उसी टाइम पे मोहन गुप्ता ने क्या किया कि वो एक पावर ऑफ अटॉर्नी पे साइन लिया, समझ लो कि आप मेरे बच्चे हो और जो भी कुछ है, जैसे सब लोग हैं वैसे आप भी हो. और तब से मैं उनके साथ में जब से जुड़ा हुआ हूँ, तब से मैं संभालता हूँ. तो उन्होंने मुझसे कहा था कि आपको भी ये प्रॉपर्टी में हिस्सा मिलेगा. ये बंगला लोढ़ा जी के जो मेन कर्मचारी प्रभाकर पाटिल जी हैं, उन्होंने मुझे आश्वासन दिया था कि मैं राजन जी से बात करके आपको आपको जो भी मुआवजा है वो दिलवाऊंगा. लोढ़ा जी के कुछ कोई मेन है सारे पुत्र, उन्होंने मुझसे ये उन्होंने भी मुझे आश्वासन दिया कि आप जेसीबी का काम मत रुकवाइए, आप काम करने दीजिए. जो भी है यहाँ का पोजीशन का पैसा, जो कंस्ट्रक्शन का पैसा, मैं उनसे बात करके आपको दिलवाने की पूरी कोशिश करूंगा. अगर आगे कुछ नहीं रहा तो मैं क्या करूंगा, मुझे आत्महत्या ही करना पड़ेगा और इसके जिम्मेदार ये लोढ़ा कंपनी होगी.
मॅनेजर म्हणजे प्रभाकर पाटील असतील किंवा बाकीचे ते मा- दुसरे मान्यवर असतील, त्यांनी काही मला स- हिस्सा न दिल्यास मी आत्महत्या करेन असं त्यांनी धमकी दिलेली आहे.
हम्म. कर ना आत्महत्या बोला.
सारीपुत्र सर सर आहेत, अं, त्यांनी मला प्रॉमिस केलं होतं की काहीतरी अं, लोढा बिल्डरकडनं मिळून द्यायचा प्रयत्न करू. आपली काय
साफ खोटं आहे रे, त्याचं साफ खोटं आहे.
बरं.
आणि सगळी जमीन त्याच्या सासऱ्याने विकली आहे लोढा बिल्डरला.
सर.
आणि ह्याचा काहीच संबंध नाही.
लवलेश जयस्वाल यांचा पोसरीच्या जागेवर तेहतीस वर्षांपासून कब्जा. मॅक्रोटेक डेव्हलपर्स लिमिटेड कंपनीचे पदाधिकारी प्रभाकर पाटील व सारीपुत्र यांनी कब्जा व वहिवाटीचा मोबदला दिला तर ठीक, अन्यथा आत्महत्या. जयस्वालनी दिला अंतिम इशारा. याबाबत कंपनीचे पदाधिकारी प्रभाकर पाटील म्हणाले, जयस्वाल यांचे सासरे व मेहुण्यास अदा केली पूर्ण रक्कम, कब्जाचा विषय कधीच संपला. तर सारीपुत्र म्हणाले, लवलेश जयस्वालच्या सासऱ्यांनी पूर्ण जागा विकली, त्याच्या बायकोस मोबदला दिला गेला. जयस्वाल साफ खोटं बोलतोय, दिले चोख प्रत्युत्तर. अंबरनाथ तालुक्यातील तलाठी सजा पोसरी गावातील सर्वे नंबर एकशे सहाचा दोन ब दोनशे चौऱ्याऐंशी गुंठ्याचे पाच हिस्से म्हणजेच रामकुमार गुप्ता, मेहुणी सरोज गुप्ता, लवलेश जयस्वालची बायको मनोरमा लवलेश जयस्वाल, मेहुणा मोहन गुप्ता व सुनील गुप्ता या पाच जणांना एकूण छप्पन्न पॉईंट आठ गुंठ्यांचा प्रत्येकास आर्थिक मोबदला मिळाला. यावर कोणतीच तक्रार नाही. सर्वे नंबर एकशे एकचा एक, एकशे दोन, एकशे तीनचा एक, एकशे चारचा दोन, एकशे पाचचा तीन, एकशे सहाचा एक अशी एकूण दोनशे एकोणीस गुंठ्याच्या व्यवहारात ज्यावेळी हक्क सोडपत्रावर सुधीर पाटलांनी सही केल्यानंतर कुळमुक्त्या पत्रावर दीपक लोढा व बाबूसिंगने स्वाक्षरी केली. नंतर वारसांना समान रक्कम, समान हिस्सा मिळाला पाहिजे होता, परंतु तसे न करता मायक्रोटेक कंपनीने फक्त आणि फक्त मोहन गुप्तालाच पूर्ण रक्कम देऊ केल्याने माझी बायको मनोरमा लवलेश जयस्वाल वारस आहे. तो मोबदला मिळणे किंवा मिळवणे संविधानाने दिलेला हक्क आहे, असा आरोप लवलेश जयस्वाल यांनी सिद्धेश्वर वार्ता न्यूजशी बोलताना केला आहे. लवलेश जयस्वाल यांचा गेली तेहतीस वर्षापासून कब्जा व वहिवाटवरील सर्वे नंबरमध्ये आहे. सासरे रामकोमल गुप्ता यांचा जावई म्हणून गेली तेहतीस वर्षापासून ते या जागेत आंबा, वेळू, नारळ, सागवान अशी विविध प्रकारची झाडे लावणे, त्यांचे संगोपन व संवर्धन करणे, स्थानिक कामगारांचा पगार करणे, गेल्या नऊ वर्षापासून या ठिकाणी विविध पिक्चर्सची शूटिंगसाठी कारागृह, दवाखाना, स्विमिंग पूल, स्मशानभूमी, कलाकारांना वास्तव्य करण्यास सुविधा देणे, त्यांचे भाडे आकारणे, त्यांना सर्व सुविधा पुरवीत अशा प्रकारचा दिनक्रम करून आज तेहतीस वर्ष त्या जागेत अहोरात्र कष्ट केलेत आणि आता स्वतःचा हक्क घेण्यासाठी मायक्रोटेक डेव्हलपर्स लिमिटेड कंपनीसमोर आज संघर्ष करावा लागतोय, ही फार मोठी शोकांतिका आहे, असे मत सिद्धेश्वर वार्ता न्यूजशी बोलताना लवलेश जयस्वाल यांनी व्यक्त केले.
मेरा नाम लवलेश जायसवाल है और अ, मेरे ससुर का नाम अ, राम कोमल जी आर गुप्ता और मेरी सासू माँ का नाम है प्रभावती देवी आर गुप्ता। अ, सन नाइनटीन एटी नाइन में मेरी शादी हुई थी उनकी लड़की के साथ। सेकंड नंबर की लड़की उनकी मनोरमा गुप्ता जब नाम था, अभी जायसवाल हो गए वो। तभी से मैं मेरे ससुर जी के साथ में ही हूँ। उनका यहाँ का फार्म हाउस का जो देखभाल करना है, यहाँ पे जो पेड़ लगाना है, उनको पानी देना है, यहाँ पे जो लोग काम करते हैं उनको पगार देना, ये करना, सब उनके साथ मिलके उनके सहमति और उन्होंने पूरा मेरे ऊपर छोड़ा था कि वहाँ पे आप जो भी है सब आप देखो। यहाँ तक कि ये जो बंगला आप देख रहे हैं, ये बंगला भी जो बना था वो मैं यहाँ खड़े रह के मैंने मेरे सामने ये बनवाया था। और और भी है प्रॉपर्टी जो मैंने मैंने मेरे, मेरे सामने बनवाया था। यहाँ पे शूटिंग होती थी और शूटिंग में दो हज़ार अठारह से शूटिंग चालू हुई चालू हुई यहाँ पे भोजपुरी पिक्चर की। करीबन तीस से पैंतीस फिल्म की शूटिंग हुई वहाँ पे और ये सब देखभाल मैं ही करता था। उनको जो रिक्वायरमेंट होती थी, जो कुछ होता सब मैं ही करता था। और तब से मैं ये सब देखभाल कर रहा हूँ। करीबन मुझे तैंतीस साल, वैसे टोटल पैंतीस साल होने आ गए, बट मेरी मिसेज दो हज़ार तेईस में गुजर गई, दो हज़ार बाईस में गुजर गई।
क्या कारण था मिसेस गुजर गुजर जाने का?
ये सर ऐसा हुआ है कि ये जब भी सबसे पहले मेरी सासू माँ दो हज़ार अठारह में जब भी गुजरी तो ये जो सारी जमीन है उनके चार बच्चे वारस है। जो बड़ा बड़ी लड़की है सरोज गुप्ता, सेकंड लड़की मेरी मिसेज जो मनोरमा जायसवाल, तीसरा लड़का मोहन गुप्ता और चौथा लड़का सुनील गुप्ता। तो जब उनकी डेथ हुई दो हज़ार अठारह में, तो उसके बाद में उनके चार वारिस हुए। चार वारिस इनके हुए, उनके पांच वारिस हुए, क्योंकि उनके पति तभी थे, मेरे सा, सा, मेरे ससुर जी तभी जिंदा थे। तो ये पांचों का जो हिस्सा आया वो साढ़े छप्पन गुंठा सबने अपनी जगह बेच दी उनको। और उसी टाइम पे मोहन गुप्ता ने क्या किया कि वो एक पावर ऑफ अटॉर्नी पे साइन लिया साइन लिया साइन लेने के बाद में तब से मेरी मिसेस को टेंशन आ गया कि मतलब अभी आ, कैसा होगा आगे का, पावर ऑफ अटॉर्नी लिया है तो कैसा होगा, कैसा, मतलब वो बहुत टेंशन में रहने लगी। और वैसे थोड़ा सी उनकी तबीयत भी खराब रहती थी, थोड़ी सी कमज़ोर थी, तो ये सदमा वगैरह लगने की वजह से धीरे धीरे वो कमज़ोर होते गई और शायद हो सकता है इसी वजह से उनकी मृत्यु भी हो गई।
पावर ऑफ पैटर्न पे सिग्नेचर लिया, आपको उसके उसके बारे में जानकारी दी थी क्या?
नहीं जानकारी दी थी। यहाँ तक कि जब मैं और मिसेस गए थे वहाँ पे रजिस्टर ऑफिस में वो पावर ऑफ अटॉर्नी पे साइन करने के लिए, मैंने पूछा भी था कि मतलब वो पढ़ने के लिए पेपर मिलेगा क्या, तो कम से कम एक बार देखूँ तो सही क्या है उसके अंदर लिखा है। तो उन्होंने बोला कि नहीं नहीं सब सही है, उसके अंदर कोई प्रॉब्लम नहीं है, आप कर दो, क्योंकि ये जगह डेवलप के लिए देनी थी। हाँ, क्योंकि जब मैं ये सब देखभाल कर रहा हूँ इतना दिन से, और मुझे जो भी खर्चा लगता था वो गुप्ता जी मुझे देते थे, चाहे एक रुपये खर्चा हो, चाहे दस हजार का हो, चाहे पचास हजार का हो, सब गुप्ता जी देते थे। वो समझ लो कि आप मेरे बच्चे हो और जो भी कुछ है जैसे सब लोग हैं वैसे आप भी हो। और तब से मैं उनके साथ में जब से जुड़ा हुआ हूँ तब से मैं संभालता हूँ। तो उन्होंने मुझसे कहा था कि आपको भी ये प्रॉपर्टी में हिस्सा मिलेगा, ये बंगला मुझे ही दिया था उन्होंने। लोढ़ा जी के जो मेन कर्मचारी प्रभाकर पाटिल जी हैं, उन्होंने मुझे आश्वासन दिया था कि मैं राजन जी से बात करके आपको आपको जो भी मुआवजा है वो दिलवाऊंगा। तो उसको करीबन तीन महीने गुजर गए, उन्होंने कुछ किया नहीं। और जब उन्होंने अपने यहाँ पे आकर अपना जे सी बी वगैरह करके काम चालू करना चालू किया, तो मैंने उनसे कहा कि भाई मेरा यहाँ पे पोजीशन है, मैं इतने तैंतीस साल से यहाँ पे हूँ और जब तक मेरा मुआवजा नहीं मिलता मुझे तब तक आप यहाँ पे काम नहीं कर सकते। तो उन्होंने पुलिस चौकी में अर्ज दिया, hill line police station Ulhasnagar में, तो वहाँ मुझे पुलिस स्टेशन में बुलाया गया। तो उन्होंने हमें नोटिस दिया, एक सौ अड़सठ नोटिस दिया हमको, और उन्होंने ये बताया, बोला कि आप उधर जाके कुछ ये मत करो। उन, उनका कहना है कि हमारे पास उनके भाई वो बड़े बड़े आदमी हैं, उनके दुनिया भर से लोगों की जान पहचान है। तो उन्होंने अपने ऑफिस में भी बुलाया था। वहाँ पे ऑफिस में बुलाने के बाद में मुझे उन्होंने फटकारा और कहा कि तुम्हारा वहाँ पे कुछ नहीं होता है, हमने जो भी दे दिया है वो हमारा सौदा हुआ है, सात बारह हमारे नाम पे हो गया। मैंने उनसे कहा कि सात बारह उनके नाम पे हुआ, हमको कब बेचा को हमको कुछ पता ही नहीं चला, लेकिन पोजीशन तो मेरा है, दो सौ उन्नीस गुंठा जगह का मेरा पोजीशन है और दस बारह गुंठा वहाँ पे कंस्ट्रक्शन है, उसका मुआवजा मुझे मिलना चाहिए। बोला कि नहीं वो सब कुछ नहीं मिलेगा, अगर आप ज़्यादा वो करोगे तो आपको अंदर करवा दूंगा।
जब मैं पुलिस स्टेशन में मुझे बुलाया गया, वहाँ पे लोढ़ा जी के कुछ कोई मेन है, सारे पुत्र करके उनके जो भी बड़े लेवल के कर्मचारी हैं, उनकी वहाँ पे मुझसे मुलाकात हुई थी। उन्होंने मुझसे ये उन्होंने भी मुझे आश्वासन दिया कि आप जेसीबी का काम मत रुकवाइए, आप काम करने दीजिए, एक तीन चार दिन का हमें समय दीजिए, आप काम चालू होने दीजिए। तो मैं राजेंद्र से बात करके कि मतलब उनको मैंने जायसवाल जी को ये बोला है कि हमारा काम चलने दीजिए, आपका जो भी है यहाँ का पोजीशन का पैसा, जो कंस्ट्रक्शन का पैसा, मैं उनसे बात करके आपको दिलवाने की पूरी कोशिश करूंगा। लेकिन तीन चार दिन के बाद में उन्होंने मना कर दिया और बोला कि नहीं, वो मना कर रहे हैं देने के लिए। उनका काम निकला उस समय जो भी कुछ करना था, और यहाँ से senior police station senior police ने मुझे ये नोटिस दिया है। जी, मेरा तो इतना ही कहना है कि मेरा जो यहाँ पे पोजीशन है वो दो सौ उन्नीस गुंठे का, और जो यहाँ पे जो कंस्ट्रक्शन किया हुआ है उसका मुआवजा मुझे मिल जाए तो मैं जगह खाली कर दूंगा, अन्य अन्यथा मुझे आत्महत्या करनी पड़ेगी। और इसके जिम्मेदार माइक्रोटेक डेवलपर के जो भी उच्च पद के अधिकारी हैं, उनके ऑफिस में काम करने वाले हैं, वो सब लोग उन्हीं लोग जिम्मेदार होंगे। क्योंकि मुझे वैसे भी डर लगा रहता है, क्योंकि उनके आदमी आते हैं, कभी बीस आदमी आते, कभी पच्चीस आदमी आते, कभी चालीस आदमी आते, जेसीबी लेके आते हैं, ये लेके आते हैं, उनको धमकाते हैं, बोलते तुम जगह खाली करो। मैं बोलता हूँ मैं कैसे जगह खाली करूँ, मैं इतने साल से, मैं तो वैसे भी अगर यहाँ खाली कर दूंगा तो मैं मर जाऊंगा, मुझे मुआवजा नहीं मिलेगा। तो मैं ये सब करने के लिए तो छोड़ दीजिए, उन्होंने सामने से मुझे नोटिस दिला दिया पुलिस का। पुलिस का मेरे पास नोटिस आ गया कि मतलब तुम वहां पे जाना नहीं और उनके काम में दखल अंदाजी मत करना, नहीं तो तुम्हारे ऊपर केस हो जाएगा। ये नोटिस मिला है मुझे, दो बार नोटिस मिला है मुझे।
यहाँ के जो सीएम है, यहाँ के जो गृह मंत्रालय मंत्री देवेंद्र फडणवीस है, उनसे आपकी क्या दरख्वास्त है?
जी, उनसे यही मेरी दरख्वास्त है, हाथ जोड़ के विनती करूंगा उनसे कि मेरा जो भी मुआवजा होता है मुझे दिलवा देंगे तो बहुत मेहरबानी होगी। देखिए, अभी मैं जो यहाँ पे खड़ा हूँ ये सब जगह मेरे पोजीशन में है, और ये देखिए यहाँ पे जब ये गेट बंद रहता है तो हमारी गैर हाजिरी में शाम के बाद यहाँ से इस तरफ से, जबकि यहाँ पे ये दीवार थी, यहाँ से जेसीबी वगैरह लाके, ट्रक वगैरह जो भी कंटेनर का रहता है वो लाके यहाँ पे जबरदस्ती खाली कर दिया है। और रोकने के जब हमारी ये तो हमारी गैर मौजूदगी में हुआ है, और जब इतना सब होते हुए भी हमको समझ में नहीं आ रहा है कि ये लोग जबरदस्ती क्यों कर रहे हैं हमारे साथ में। अगर ऐसे ही चलते रहा, मैं तो काम रुकाऊंगा यहाँ पे, आगे से काम नहीं कर रहे तो भले मेरे को मेरा जान दे, मैं आज देखिए जिंदा रहने से अच्छा, ऐसा घुट घुट के मरने से अच्छा तो मैं मर जाऊंगा, इधर ही आत्महत्या कर लूंगा, सब झंझट खत्म हो जाएगा, फिर जो होगा वो देखा जाएगा। बाकी मैं अभी काम करने नहीं दूंगा इनको यहाँ पे।
दहा वर्ष झाले आम्हाला, दहा बारा वर्ष आम्ही इथं काम करतो.
तर लवलेश सर जयस्वाल तेच आम्हाला पैसे वगैरे देतात.
हा.
काही अडीअडचणीला कामं येतात. पगारी बी आमच्या तेच करतात. झाडं वगैरेला खत वगैरे, कटिंग वगैरे सगळं म्हणजे तेच बघतात. लाईट बिल वगैरे सगळं तेच भरतात सगळं ते.
बरं, आपण इतके दिवस काम करता, आपला पगार भेटलाय का?
पगार आता आमचा नऊ महिन्याचा बाकी. पगार तर ते बोलले का आता नंतर देऊ, नाही तर म्हणजे अगोदर द्यायचे ते दर महिन्याला आम्हाला अडी अडचणाला पण पगार पण द्यायचे. आमचे लग्न वगैरे काही व्हायचं पोरांचं तर ते अडी अडचणाला पैसे द्यायचे. परत कोणी आजारी असलं, कोणी सिरियस असलं तरी पण त्यांनी मदत केलेली.
इथं किती एकूण लोक अं, कामगार, तुमचे कामगार काम करत होते?
नऊ जण काम करतात.
नऊ. मगाशी ऐकल्याप्रमाणे.
हम्म. हे लोढावाले त्यांना म्हणजे त्यांचा ताबा वगैरे त्यांनाच पैसे नाही देणार तर त्यांच्या म्हणजे आता असं चाललं का ते अं, गळफास घ्यायचं तयारी म्हणजे असं आहे. आता त्यांनाच पैसे नाही भेटले तर ते आता त्यांच्या जीवाला स्वतः काय करून घ्यायला हे बसले ते. आता काय झालं त्यांना तर आम्ही कुठं जायचं मग?
कसे भेटले?
आमचे पगार कसे देतात मग कोणी? कसे भेटणार आमचे पगार?
क्या नाम है आपका और
हुसैन तारा नाम है मेरा.
और जायसवाल जी से कितने सालों से पहचानते हो?
मैं
जायसवाल जी क्या कार्य निभाया आज यहाँ पर?
यहाँ शूटिंग होती थी पहले.
हम्म.
हाँ, लवलेश सर को हम लोग जे- चार बच्चे में रहे. लवलेश सर को हम लोग बहुत जमाने से जानते हैं, जब से यहाँ आए तब से जानते हैं हम लोग इधर.
कितना साल हुआ यहाँ पे?
बीस साल हमको हो गया इधर.
और लवलेश सर क्या काम करते हैं इधर, क्या करते?
इधर इनका सब कुछ है, अपना शूटिंग वूटिंग होता है, अपना देखते भालते हैं, पैसे कौड़ी देते हैं हमको. वो हमारा आदमी को देते हैं, उनको पैसे तो देना ही चाहिए सर को.
उनके बारे
सर को मैं अभी उन्नीस साल का मैं हूँ, तब से पहचान रहा हूँ। छोटा बचपन से मैं इधर रह रहा हूँ, तो अभी उन्नीस साल का हो गया, तब से मैं उनको पहचान रहा हूँ। तो इधर उन्होंने बहुत देखभाल किया हम लोग का। फिर अपना शूटिंग वगैरह भी होता है इधर। अभी फिर हमको सुनने को आया कि पुलिस स्टेशन से इनको कुछ नोटिस वगैरह आया है, तो अभी यहाँ से फिर चले जाएंगे तो फिर हमारा भी क्या होएगा। लवलेश सर का पैसा वगैरह कुछ रुका हुआ है बोल रहे हैं, तो उनका पैसे वगैरह निकल जाना चाहिए। तो अभी क्या बड़े साहब से वही गुजारिश है कि हमारा भी देखो कुछ, उनका भी देखो, उनका भी करो, उनके पैसे वगैरह दे दो और आपका जो करने का है करो।
तर यावर मॅक्रोटेक डेव्हलपर्स लिमिटेड कंपनीचे अधिकारी प्रभाकर पाटील व सारीपुत्र यांनी लवलेश जयस्वाल यांच्या विरोधात दिली प्रतिक्रिया.
हॅलो.
हॅलो.
प्रभाकर पाटील साहेब बोलतात का?
हा.
सर, मी बाळासाहेब कांबळे बोलतोय, पत्रकार, सिद्धेश्वर वार्ता न्यूजमधून.
हा बोला.
सर, ते लवलेश जयस्वाल
हम्म,
यांच्या काय जागेचं ते काय त्यांना मोबदला दिला नाही, हक्क म्हणजे त्यांचा कब्जा वगैरे वहिवाट आहे असं त्यांचं मत आहे.
हम्म, हम्म,
त्यांनी तुम्ही म्हणजे मॅक्रोटेक कंपनीने देऊ केलं होती रक्कम, त्यांचं म्हणणं दोनशे एकोणीस गुंठा जागा आहे ती.
हम्म.
त्या माध्यमातून त्यांचं मत असं आहे की मला त्यांनी कुठल्या प्रकारचा मोबदला दिला नाही, गेली तेहतीस वर्ष माझ्या जागेवर कब्जा आहे. त्या संदर्भामध्ये आपली मला प्रतिक्रिया हवी होती साहेब. कारण काय, कुणाला पेमेंट दिलात?
त्यांना पेमेंट दिलेलं आहे सर्व. लवलेशचं त्याच्यात नावगाव होता का?
नाही, लवलेच गाव नावगाव नव्हता मान्य आहे.
मग
ज्यावेळेस तुम्ही पॉवर पॅटर्न केला, सुधीर पाटीलच्या नावाने ते कुळमुखत्यार पत्र बनवलात, त्यावेळेस त्याचं मत असं आहे की त्यावेळी चार हिस्से का केले नाहीत, त्यावेळी मोहन गुप्तालाच का पैसे दिले असं त्याचं मत आहे.
हा, हा. ते त्याने कोर्टात विचारावं.
त्यांनी मला प्रतिक्रिया दिली की जर मला मायक्रोटेक बिल्डरच्या मॅनेजर म्हणजे प्रभाकर पाटील असतील किंवा बाकीचे ते दुसरे मान्यवर असतील, त्यांनी काही मला हिस्सा न दिल्यास मी आत्महत्या करेन असं त्यांनी धमकी दिलेली आहे.
हम्म. कर ना आत्महत्या बोला. असं कुठं पण जाऊन कोणी काय पण सांगेल का?
तुमची प्रतिक्रिया खूप महत्वाची.
त्याची सासरीची जागा होती, ती सासऱ्याने विकले.
बरोबर आहे, रामकुमार गुप्ताची,
मग हा, सासऱ्याच्या जागेत हा ताबा सांगतो.
बरोबर आहे. नाही, सासरे जागा त्यांनी सतरा एकर जागा तुम्हाला ऐकली होती असं त्यांचं मत आहे, त्यात काय डाऊट नाही त्यांचा.
हा. हम्म,
पण ह्या दुसऱ्या जागेमध्ये जे एकशे दोनशे एकोणीस गुंठे जागा होती ना, त्या माध्यमातून सर्वे नंबर एकशे एक ऑब्लिक एक, एकशे दोन वगैरे एकशे तीन, एकशे चार, एकशे पाच, एकशे सहा अशी काही जागा आहे.
हम्म, हम्म,
एकूण दोनशे एकोणीस गुंठा आहे.
हम्म.
आणि तिथल्या त्या जे काही रहिवासी, स्थानिक रहिवासी, त्यांनी पण प्रतिक्रिया दिली की गए बचपन से हम लोग यहाँ रहते हैं और कमलेश जी को जानते हैं, जायसवाल जी को.
तर रा- राहतो राहतो तर सासऱ्याकडनं माग ना बोला. तिकडे सासऱ्याला पैसे दिलेत, याचे याच्या बायकोचा हिस्सा विकला, याच्या बायकोला पैसे दिलेत.
नाही, तुमचं तुमचं नाही, तो बोलतोय बायकोचा हिस्सा विकला नाही, बायकोच्या म्हणजे पॉवर पॅटर्न सही घेतली त्या मोहन गुप्तानी आणि तिला काहीच नाही भेटल्यामुळे तिने तिचा तिला सदमा पोहोचा और मर गई.
हम्म. हा, मग ते पेपर दाखव बोला काय काय ते.
हम्म पण ऍक्च्युली त्यांचा कब्जा आणि वहिवाट आहे गेली तेहतीस वर्षापासून असं त्यांचं मत आहे.
हम्म. तेहतीस वर्षापासून कब्जा आहे. जागा कधी घेतलेली आहे त्याने? जमीन कधी घेतलेली आहे?
नाही, ते तुम्ही तुमचा व्यवहार झालेला आहे ते असं मला त्यांनी कमेंट दिलेली आहे, प्रतिक्रिया दिली आहे.
तेहतीस तेहतीस वर्षापासून तो स- जावई होता का त्यांचा? आणि तेहतीस वर्षापासून तो येतोय तिथे. कधी जागा घेतलेली आहे, काय आहे ते बघा तुम्ही. त्याने आरोप केला त्याने, तुम्ही मला विचारताना तुम्ही बघा ना ते पेपर काय आहेत ते.
नाही, मी डॉक्युमेंटरी बघितली, मान्य आहे मला, त्यामुळे सातबाऱ्यामध्ये त्यांचं नाव नाही, त्यांची मिसेस एक्सपायर झाली आहे, पण तो एक त्यांनी डबल मग त्याच्या मुलीच्या नावावरती काही वारस लावले, बरोबर ना?
हो. हा. नाही तर फो- हा. हम्म. हा. मग मुलीचा मुलीचा वारस लागला तर मुलीची सही घेतली, मुलीला पैसे दिलेत कंपनीने.
त्यांचं मत आहे की मला कब ऐका ना साहेब, हो सही, तो बोलतोय सही माझी त्या मोहन गुप्ताने चुपचाप घेतली असं त्याचं मत आहे,
मोहन गुप्तानी चुपचाप नाही घेतली, त्यांनी चुपचाप येऊन व्यवहार व्यवहार केले कंपनी बरोबर, मोहन गुप्ताला न सांगता.
असं मत आहे आपलं.
हा.
बरं, त्याचं मत काय माहिती आहे का साहेब, त्या जागेमध्ये म्हणजे दोनशे एकोणीस गुंठ्यामध्ये ना काय वीस कंट वीस टक्के कंस्ट्रक्शन आहे, वीस गुंठा कंस्ट्रक्शन आहे त्यांचं असं मत आहे, त्याचा मोबदला मिळावा म्हणून.
हम्म. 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 कन्स्ट्रक्शन त्याचं आहे का गुप्ताचं आहे कन्स्ट्रक्शन?
मग त्यांनी त्यामध्ये खर्च लावलेला, त्यांनी त्यांचं सगळी मेहनत आहे, त्यांचं मत असं आहे.
तर त्याने गुप्ताकडनं मागावं ना.
गुप्ता तर आउट ऑफ झाले साहेब.
का मोहन गुप्ता आहे ना, त्याचा मुलगा आहे ना.
हो, मोहन गुप्ता मोहन गुप्ता आहेत, पण ते म्हणतात मोहन गुप्ता ज्यावेळेस व्यवहार झाला त्यावेळेस चार समान हिस्से केले पाहिजे होते.
मग हे बघा, मी जास्ती काय बोलत नाही, त्याला काय कंपनीकडनं त्याला काय भेटणार नाही.
हम्म.
तो आता कब्जा सांगतोय, याचा प- प्रथा झाली, कब्जा झाला.
हम्म, हम्म, हम्म. ओके, चालेल साहेब, धन्यवाद. आपण सिद्धेश्वर वार्ता न्यूजला संपर्क साधला त्याबद्दल धन्यवाद सर.
हो.
हॅलो सारीपुत्र साहेब नमस्कार.
हॅलो, नमस्कार,
मी बालासाहेब कांबळे बोलतोय सिद्धेश्वर वार्ता न्यूज मधून पत्रकार.
बोला.
सर, ते लवलेश जयस्वालच्या बद्दल तुम्हाला त्यांनी तुमच्यावरती आरोप केलेले आहेत
माझ्यावर कसले आरोप केले?
की नाही? त्यांनी तुमचं पण नाव सांगितलं की सारीपुत्र सर सर आहेत, त्यांनी मला प्रॉमिस केलं होतं की काहीतरी लोढा बिल्डरकडनं मिळून द्यायचा प्रयत्न करू.
हम्म हम्म. साफ खोटं आहे रे,
आपली काय साप कोटा आहे सर?
त्याचं साफ खोटं आहे.
बरं,
आणि सगळी जमीन त्याच्या सासऱ्याने विकली आहे लोढा बिल्डरला,
बरोबर आहे सर.
आणि ह्याचा काहीच संबंध नाही.
बरं,
त्याच्या बायकोच्या नावाला येणारे अठ्ठावन्न जवळ छप्पन गुंठे जमीन
जी सर,
त्याला दिलेली ऑलरेडी.
छप्पन पॉईंट आठ.
हा, त्याला त्याच्या बायकोला दिलेली आहे आणि त्याचे पैसे त्या बायकोच्या नावाचे यांनी घेतलेले आहेत.
पण सर ती दोनशे चौऱ्याऐंशी गुंठा जागा होती, बरोबर आहे?
दोनशे चौऱ्याऐंशी गुंठे तर छप्पन गुंठे बघा ना, छप्पन गुंठ्याचे पाच मुलं
हो, छप्पन इंटू साहेब छप्पन पॉईंट आठ इंटू फोर म्हटल्यावर दोनशे चौऱ्याऐंशी येतात साहेब.
झालं की मग ते त्याच्या बायकोचा हिस्सा घेतला की त्यांनी.
पण सर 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 मान्य आहे मला सर, पण ती जागा न येता दुसरी जागा दोनशे एकोणीस गुंठ्याची, तर त्या जागेमध्ये
हम्म हम्म नाही नाही, एकूणच एकूणच सगळं छप्पन दोनशे चौऱ्याऐंशी काहीतरी आहे ते.
हा हा पण त्या
हम्म तर त्यामध्ये त्याला त्याचा हिस्सा मिळाला आहे.
बरं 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 सर,
ऐका, त्याला त्याचा ऑलरेडी हिस्सा मिळाला आहे. त्यांनी जे स्ट्रक्चर उभा केलं होतं, हा, तर त्या स्ट्रक्चरचे त्याला पैसे पाहिजे होते.
हा वीस गुंठ्यामध्ये, हा ताबा ताबा कब्जा वहिवाट.
तर त्याच्या ताब्यात आहे, कब्जात आहे असं म्हणतोय तो.
हम्म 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 हम्म
मी म्हणलं तसं त्याला तुझ्या तुझ्या कब्जात आहे असं वाटतंय आणि तुला जर त्याचं पाहिजे तर कुठेतरी कोर्टाचा स्टे घेऊन ये.
बरं बरं बरं
पोलीस काय असंच तुला देणार नाहीत, काय ते घेणार बी नाहीत ना.
हम्म हम्म हम्म.
परंतु त्यानं काय ते त्याप्रमाणे केलं नाही. त्याचं त्याचं ते स्ट्रक्चर वगैरे सगळं सगळ्याचा ताबा घेणार आहे कंपनी आता त्याच्यात.
बरं सर, दुसरं त्यांनी असा हे केलं कमेंट म्हणजे आम्हाला प्रतिक्रिया दिली सिद्धेश्वर वार्ता न्यूजला की जर मॅक्रोटेक कंपनीचे प्रभाकर पाटील किंवा सारीपुत्र सर यांनी जर मला जागा म्हणजे कब्जा वहिवाटचा मोबदला नाही दिला तर मी स्वतः आत्महत्या दहन किंवा आत्महत्या करेल.
हम्म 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 हा
याची सर्वस्वी जिम्मेदारी मायक्रोटेक कंपनी वगैरे आहे.
तुम्हाला सांगितलं का?
येस सर.
तुम्हाला असं त्यांनी लिखित बी दिलंय काय?
सर, बाईटमध्ये बोलले सर ते, प्रतिक्रियामध्ये बोलले सर.
हम्म हम्म हम्म. काय हे बघा, तुम्ही काय लिहावं काय लिहावं न लिहावं त्याच्याबद्दल आम्ही आम्ही काय बोलू शकतो?
जी सर. जी सर.
तरी मायक्रोटेक कंपनी मोठी कंपनी आहे आणि त्यांना त्यांना त्यांनी जे काही मोबदला दिले त्या मोबदल्यातून घेतलेली आहे जमीन ती.
बरोबर आहे.
त्यावर त्यांनी काय करावं त्याच्याबद्दल आपण काय ब- ब- काही भाष्य करणं बरोबर नाही ना.
त्या
त्यांनी कोर्टात जावं.
बरं बरं, thank you sir. आपण सिद्धेश्वर वार्ता न्यूजला वेळात वेळ काढला, धन्यवाद सर.
Okay okay, thank you thank you.
आता यावर गेली तेहतीस वर्ष कब्जा व वहिवाट असून सुद्धा कब्जेदार लवलेश जयस्वालासह सदर जागेसंबंधित कब्जाची आर्थिक रक्कम बिल्डर तर देणार नाही हे प्रतिक्रियेत स्पष्ट केले तर आहे. आता कब्जेदार शेतकऱ्यास आत्महत्या करण्याची वेळ येते की सदर बिल्डरास दया येते हे पाहणे तितकेच महत्त्वाचे ठरणार आहे. पोसरी अंबरनाथवरून बाळासाहेब कांबळेसोबत मी करिश्मा गावडे, सिद्धेश्वर वार्ता न्यूज, पोसरी अंबरनाथ.